नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने तालुका विधी सेवा समिती व वकील संघटना पलूस व प्रशालेच्या वतीने कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेच्या प्रांगणात मराठी संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध वेशभूषा परिधान करून मुले सहभागी झाली होती. यामध्ये संत, पंत, शाहीर, शेतकरी, वासुदेव, हेळवी, गोंधळी, वाघ्या मुरळी, कडकलक्ष्मी, लेखक, डॉक्टर, वकील, अभियंता यांचा समावेश होता. तसेच देवपूजा, दळण, कांडण, स्वयंपाक, फेरीवाले असे विविध भूमिकेत मुली सहभागी झाल्या होत्या. या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आला. यात समूहगीत, पोवाडा, मनाचे श्लोक, कविता, मनोगते, जात्यावरच्या ओव्या, नृत्य, प्रश्नमंजुषा असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी पलूस दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्री खान साहेब, संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, पंचायत समिती कक्ष अधिकारी RP Kharat, Palus तालुका वकील संघटनेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट राजश्री गोंदिल, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य GB Dubal यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Islampur.